मंडळी नमस्कार. सध्या महायुतीची शपथविधी ही काल मोठ्या उत्साहात पार पडली. देशातून आणि विविध राज्यातून या मंत्रिमंडळाच्या शपथविधीला, विशेषतः या मंत्रिमंडळाच्या शपथविधीमध्ये फक्त आणि फक्त मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या शपथविधी पार पडल्या आहेत आणि प्रत्येकाला उत्सुकता लागली आहे ती फक्त आणि फक्त मंत्रिमंडळ विस्ताराची, कारण यावेळी महायुतीला मिळालेलं बहुमत हे महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच मिळालं असल्यामुळे यावेळी कोणकोणत्या मतदारसंघामध्ये मंत्रिपदाची माळ पडणार याकडे उत्सुकता लागली आहे. नमस्कार, मी santosh pingle आणि सध्या स्थितीला महाराष्ट्राचं राजकारण सध्या हे थंडावलं असलं तरी आता महायुतीच्या माध्यमातून सत्ता वाटपाच्या या खेळात कोणत्या मतदारसंघात संधी मिळणार, यावेळी महायुतीचं असलेलं सरकार विशेषतः भाजपाच्या वतीने असलेल्या मित्रपक्षांना कोणती खाते देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. आता महायुतीत असलेल्या मुख्य दोन पक्षांना एकनाथराव शिंदे आणि ajit pawar यांच्या माध्यमातून या सरकारने उपमुख्यमंत्री पद दिलं असलं तरी महत्वाची असलेली खाती ही कोणत्या आणि नेत्यांकडे आणि कोणत्या पक्षांकडे दिली जातात याकडे पाहणे गरजेचं आहे. आणि त्यातल्या त्यात पक्षासोबत एकनिष्ठ असलेल्या आणि वारंवार चार ते पाच वेळा vidhansabha लढवलेल्या त्या नेत्यांना महायुतीच्या माध्यमातून मंत्रिपदाची माळ मिळेल का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. नुकतंच अजितदादा पवार यांनी सात तारखेपासून विधिमंडळाचं तीन दिवसीय adhiveshan सुरू होणार असल्याचं सांगितलं असून दिनांक सात डिसेंबर सॉरी दिनांक आठ डिसेंबर आणि नऊ डिसेंबर यावेळी या मंत्रिमंडळातील दोनशे अठ्ठ्याऐंशी सभासद हे शपथ घेणार आहे आणि त्यानंतर या शपथविधीनंतर राज्यपाल हे त्यांना मार्गदर्शन करणार असून त्यानंतर या मंत्रिमंडळाचा विस्तार हा दिनांक अकरा आणि बारा डिसेंबर रोजी होणार आहे. त्यानंतर या महायुती सरकारचं पहिलं हिवाळी adhiveshan हे nagpur येथे सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते थेट एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालखंडात राबविला जाणार आहे. तरी या सगळ्या होणाऱ्या राजकीय हालचालीमध्ये सत्ता कारणामध्ये कोणत्या मतदारसंघाला संधी मिळणार की यावेळी महाराष्ट्र राज्यामध्ये गुजरात पॅटर्न वापरले जाणार याची धाकधूक महायुतीतील सर्व नेत्यांना लागून राहिलेली.
तरी devendra fadnavis हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्र्यांच्या पदाची शपथ घेऊन विराजमान झाले असून यावेळी या शपथविधीला देशातील पंतप्रधानासह विविध राज्यातील मुख्यमंत्र्यांची उपस्थिती ही महत्त्वपूर्ण होती. महाराष्ट्रातील mumbai येथील आझाद या मैदानावर झालेला हा शपथविधी सोहळा नक्कीच उत्साहवर्धक असा होता आणि या सोहळ्याला राज्यातील विविध मतदारातून मतदारसंघातून अनेक कार्यकर्ते हा सोहळा पाहण्यासाठी सहभागी झाले होते. तरी आता मतदारसंघाचा कार्यरत असलेला जो आत्मा असतो तो आमदार, त्याला यावेळी नामदार होण्याची संधी मिळणार का या आशेने प्रत्येक नागरिक उत्सुकतेने पाहत आहे. आणि महायुतीने संभाव्य यादी जरी घोषित केली असली तरी नेमकी मंत्रिपदाची माळा कुणाला मिळणार किंवा त्या जिल्ह्यातील स्थानिक आमदाराला जर मंत्रिपदाची माळ मिळाली तर स्थानिक जिल्ह्यातील प्रश्न मार्गी लावणे सोयीचे जाईल असे जनसामान्याच्या चर्चेतून व्यक्त होत आहे. सध्या सुरू असलेल्या राजकीय हालचालीला अनुसरून हा व्हिडिओ मी बनवला. आपणास आवडला असेल तर लाईक करा आणि मला ऐकून घेतलं त्याबद्दल पुनश्च धन्यवाद. माझा उत्साह कायम ठेवण्यासाठी या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा नाविन्यपूर्ण व्हिडिओ. धन्यवाद.